जरंगीच खर तर अगोदरपासून चुकतच आले त्यांनी जे काय महाराष्ट्राला वेड बनवलं जे काय तिथं दंगल घडली का घडवली खरंच त्या सरकारने ना शोध लावावा आता हा ही शंका निर्माण व्हायला लागली त्या दंगली तिथं जे काय झालीये मा, मारहाण झाली पोलिसांकडनं लाठीचार्ज झाला त्याच्यानंतर अखंड महाराष्ट्राने उद्रेक महाराष्ट्राचं मा, बाहेर निघालाय त्याबरोबर मी होते कारण चळवळीची कार्यकर्ता मी आहे चळवळीचा भाग मी आहे आणि त्यावेळेस मी मनोज जरांगेला त्यांच्यासोबत मी जोडल्या गेली मनोज जरांगे कोण हे मला वाटतं मीडियाला पण माहीत नस ना अगोदर हे बोलतायत मी या संघटनेत काम केलं त्या तुम्हाला तरी माहिती होतं का मनोज जरांगे कोण आहे अगोदर ज्या वेळेला लाठीचार्ज झालाय अखंड महाराष्ट्राने त्यांना डोक्यावर घेतलं सर्व पक्षीय आमदार त्यांना भेटायला गेले अगदी डॉक्टर प्रकाश आंबेडकरांपासून ते फार जलील असेल राजसाहेब ठाकरे असतील पडळकर असेल सर्व सर्व, सर्व सत्ताधारी आणि विरोधी पक्ष सर्वच त्यांना भेटायला गेले आणि त्याच्यानंतर मन मनोज जारांगेचा चेहरा हा महाराष्ट्राने बघितला आणि महाराष्ट्राने त्यांना डोक्यावर घेतला त्याचं कारण सर्वसामान्य तळागाळातल्या लोकांनी त्यांना सपोर्ट केलाय आणि म्हणून आज मनोज जरांगे जे काय आहे व्यक्तिमत्व ते आपल्या समोर आहे त्याचं कारण एवढं मोठं आहे ना की मनोज जारांगे भोळा बाबडा माणूस साधा सरळ बोलणारा अगदी आपली भाषा शैली आहे ती न बदलणारा अगदी स जी सभ्य भाषा नाही म्हणता येणार त्यांची जी भाषा शैली आहे किंवा जे काय आहे त्यांचं त्या भाषेत बोलणारा म्हणून महाराष्ट्राने आणखी जास्त त्यांच्यावर विश्वास ठेवला की नाही आता आम्हाला अगदी महाराष्ट्रासोबत मी विश्वास ठेवला होता की आम्हाला निस्वार्थ नेतृत्व मिळालं तुम्ही शेवटपर्यंत कधी त्यांच्यासोबत मी एक महिनापूर्वीपर्यंत होते जोपर्यंत तुम्हाला सांगते मला काही गोष्टी बऱ्याच प्रामुख्याने लक्षात येत होत्या ज्या वेळेला नामदेवराव जाधव यांच्यावर शाईफेक झाली त्याही वेळेला या माणसानी ब्र शब्द त्यांच्या बाजूने काढला नाही ज्या वेळेला मंगेश साबळेने गाडी फोडली त्याही वेळेला मंगेश साबळेला हा माणूस म्हणतोय कोण येत ते मला माहित नाही मी ओळखत नाही त्यांना ज्या वेळेला मला गलिच्छ भाषेत बोलले जाते मी याची बाजू घेऊन भुजबळला एवढं ट्रोल केलं होतं मी तळतळी बोलतीये की माझा भाऊ आजारी आहे मला या लोकांचा विरोध करायला मी एकटी बघ बस आहे परंतु आता मला वेळ नाहीये त्यांना उत्तर द्यायला मला ही लोक फेसबुकला फोन करतायत व्हॉट्सअपला कॉलिंग करतायत मला गलिच्छ भाषेत बोलण्यात येते माझ्या लेकींना बोलण्यात येते तुम्ही फक्त याच्या सोशल मीडिया चोवीस तास तुमच्या सोबत होती तुम्हाला काय मीडिया बोलवायची गरज नव्हती फक्त एक तीस सेकंद तुम्ही बोला माझ्यासाठी की त्या संगीता वानखेडेला का तुम्ही ट्रोल करताय तिला एकटी समजू नका बस एवढंच बोला असं म्हणत होती मी का तर माझ्या मुलींपर्यंत आले गलिच्छ मी सांगू शकत नाही तुम्हाला एवढं माझ्या मुलींना बोलण्यात येत होतं भुजबळचे कार्यकर्ते बोलत होते परंतु या बाबाचं वक्तव्य असं होतं की मी त्या बाईला सांगितलं नाही बोलायला कुणी उठतंय आणि काय उगच प्रसिद्धीसाठी काही करतय हे आम्ही का हे मी नाही बोलणार आहे मला आरक्षण महत्वाचं आहे हे मला माझ्या एका त्यांच्याही सहकार्याने आणि माझ्याही भावाने तिथल्या मला ऐकवलंय त्याचं बोलणं आणि त्यावेळेला फार मनस्ताप झाला की अरे आज मी एवढं या माणसासाठी आणि मग मा नंतर मला काही गोष्टी त्यांनी सांगितल्या की या मला बऱ्याच दिवसात असणार असं सा वाटतंय तुम्हाला सांगावं शांत बसा पण तुम्ही कुणाचं ऐकत नसता हे आम्हाला माहिती आहे आणि मग त्यांनी मला म्हटलं हे माझ्याही लक्षात येत होतं या गोष्टी माझ्याही लक्षात येत होत्या की अरे हे कुठेतरी चुकतंय काहीतरी गडबड आहे समोर आलेला नाही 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 तुम्ही माझ बघा मी त्यांना एक ते दीड महिन्यापासून मी त्यांचा विरोध करते मी आता नाही मी माझ्या माझं युट्यूब चॅनल असेल माझा फेसबुक असेल मी त्याच्यावर त्यांचा विरोध करते मला ट्रोल करण्यात येत आहे मी रडते ढसा ढसा मी विषाची बाटली घेऊन सोशल मीडियाच्या पुढे बसतीये फेसबुक पुढे कि मी विष पेल मला ट्रोल करू नका माझ्या लेकींना बोलू नका मला उदयनराजेंच्या सहकार्यांचे खोडेत आहेत काही उदयनराजांना मी तुम्हाला भेटण्याची तरतूद करतोय तुम्ही इकडे या साताऱ्याला म्हणजे लोकांचे गप्प होतील आज छत्रपतींची गादी मला सपोर्ट करायला तयार आहे परंतु हा माणूस फोन करून एक शब्द बोलत नाही हो सहानुभूतीसाठी सुद्धा की कधी काळी या भगिनीने आपल्याला मदत केलेली आहे खंबीरपणे आपल्यासाठी उभी राहिलेली आहे सोशल मीडियावर नाही ना या माणसाचा मला फोन नाही आला किंवा याच्या सहकार्यांचा सुद्धा परत नाही कोणाला तिथल्या सहकार्यांनी सगळ्यात महत्वाचं बारसकर महाराजांनी त्यांनी सांगितलंय तुम्ही सगळ्यांनी बघितलंय काल त्यांनी सुद्धा त्यांच्या मुलाखतीमध्ये त्यांच्या बाईटीमध्ये सांगितलंय की काहीही कुणालाही विश्वासात घेत नव्हते ते फक्त एकच फोन यायचं आणि त्यालाच विश्वासात घ्यायचे आणि त्याला शरद पवाराचा असणार आहे हो कोणाचं असणार आहे तुम्हीच प्रामुख्याने बोलते शरद पवाराचाच फोन त्या माणसाला चालू आहे अख्खे आंदोलना जे काही उभारले गेलेत ना आंदोलनाचा खर्च जो काय आहे ना तो शरद पवारांनीच केलेला आहे हे येईल काल अंतराने मला माहितीये खूप ट्रोल करण्यात येणार आहे मला याच्या अगोदर आणि मला येईल मला काही फरक पडत नाही त्या गोष्टीचं मी सत्य मांडत असते मांडत राहणार आणि मांडते माझं तोंड कुणी गप्प करू शकत नाही कालची वाईट बघितली का तुम्ही जरांगीची जरांगी बघा बारस्कर महाराजानंतर जरांगी काय बोललाय हे तर एक दोनच येत हो अजून दहा पंधरा येतील आलेले आहेत बाहेर काय होतं माहिती का करोडो मराठा समाज त्याच्या सोबत होता कोण यांना अंगावर गेल म्हणून लोक घाबरत होते मला पण सल्ला देत होते की ताई मुलींकडे लक्ष द्या तुम्ही सिंगल मदर आहे जाऊ द्या खूप गलिच्छ बोलल्या जाते ताई स्वतंत्र आरक्षण मिळालंय कशाला कोणाच्या चाटातलं घेत आहे मागणी काय होती आरक्षण मिळावं मिळालं ना अडचण काय आहे मग आता अरे हे शेमड्या ले लेकरालाही कळेल आरक्षण मिळालंय स्वतंत्र आरक्षण मिळालंय टिकणार आरक्षण मिळालंय बरं आता बरेच काय ना लय तज्ज्ञ बोलतायत की टिकणार नाही का नाही टिकणार बाबा फक्त महाराष्ट्रालाच लागू केलंय का पन्नास वर बावीस राज्यांना पन्नास वर आरक्षण लागू झालेलं आहे आणि ते टिकलेलं आहे घटनाबाह्य आहे मग आपलं काय टिकणार नाही म्हणजे काय सगळं मिळून सुद्धा गोंधळ घालायचा कारण येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये हे हे सगळं काहीतरी माजवण करायचंय फक्त कारण शरद पवाराचा पक्ष संपलेला आहे आणि शरद पवारने हा माणूस उभा केलेला आहे कारण हा सगळ्यांना शिव्या घालतोय पण शरद पवाराला कधीच चुकीचं बोलत नाही अरे त्याच्यामुळेच तर आतापर्यंत आम्हाला आरक्षण भेटलं नाही ना आरक्षणाचा मारेकरीच तो माणूस आहे बर नहीं। का बरं तू त्याला बोलत नाहीये का त्याच्या विरोधात एकही ब्रश शब्द हा माणूस काढत नाही का नाही काढत संगीता वानखेडे एक तर बऱ्याच लोकांना तर तिचं नावच माहिती नाही संगीता वानखेडे पण जी दादाविषयी जी आता बोली तिला फक्त दाखवायचं होतं म्हणजे तिला समोर यायचं होतं म्हणून तिनं ते अपशब्द वापरले आहेत त्याच्या तिच्या बोलण्यामध्ये काही तथ्य नाहीये तिने तिनं तिच्या जर हिंमत असेल तर तिने समोर येऊन तिनं तिचं दादाविषयी तिचं काय म्हणणं आहे ना तिनं ते बोलून दाखवावं मग तिला आम्ही सांगू की तुझं म्हणणं काय नाही तर मग तिला ओढू आणि चपले ना हलू मग तिचं जर ख तिचं जर आमच्या समोरासमोर येऊन बोलायला तयार असतं कधी ती काय केली पाहिजेत जर समान चुकीचं बोलत असल म्हणजे त्याच्यात काही तथ्य नाही तरी तुम्ही खोटे आरोप आरोप खोटे करताय काही बदनामी करताय याला काही अर्थ नाही बदनामी जशात तसं उत्तर तर आम्हाला द्यावाच लागेल ना महिला म्हणून एक म्हणजे तिच्याकडे बघायचं म्हटलं तर आम्हालाच आमचा म्हणजे महिलांविषयी मग थोडंसं अपमान वाटतो कारण तिची ती बोलण्याची पद्धत ती बोलण्याचं ते टोनिंग तिचे ते हावभाव मी तर म्हणते म्हणजे महिला तर कोणी बघतच नाहीत कारण तिथं म्हणजे घाण वाटतं तिचं बघणं आणि जास्त तिचे व्हिडिओ कोण व्हिडिओ पण कोणी बघत नसल तिचं ते तिचे ते हावभाव बघूनच कोणी बघत नसल आ, मी त्या बाईला एकच सांगते की तुम्ही एक महिला आहात सर्वप्रथम आणि आपल्या संस्कृतीत ही भाषा शोभत नाही तर त्या त्या ताई त्या महिलेने स्वतःला थोडंसं सावरावं आणि मर जरांगे दादावर बोलताना दहा वेळाने शंभर वेळा विचार करावा आणि सुरुवातीला तुम्ही छगन भुजबळवर बोललात त्यावेळेस तुम्हाला काही दादाने आमंत्रित केलं नव्हतं की दादा ताई तुम्ही माझ्या वतीनं तुम्ही भुजबळ साहेबांवर टीका करा की असं करा तसं करा हां आणि पुन्हा तुम्हाला तुमची तिकडं कोंडी व्हायला लागली की मग तिकडं दादाला बदनाम करायचं हे चुकीचं आहे एक महिला म्हणून सांगते आणि तुम्ही एक महिलाच आहात तर तुमचं हे सगळं तुम्ही जे बाईट वगैरे देताय सगळ्या चॅनलवरती हे सगळं चुकीचं बोलताय तुम्ही आणि तुम्हाला जर खरोखर दादाचं समर्थन मिळवायचं असेल आणि तुम्हाला जर दादांबद्दल जर दादाने तुमच्याबद्दल जर चांगला विचार करायचा असेल तर तुम्हाला पहिले महिलामध्ये यावं लागेल मला महिला जो चांगली महिला बनवावं लागेल आणि आपल्या संस्कृतीतले शब्द वापरावे लागतील तेवढंच मी त्या महिलाला सांगू इच्छित तर ते हावभाव वगैरे ते बोलणं ते ट्युनिंग अगदी म्हणजे एकदम घाणेड्या लेवलची तर माझं म्हणणं आहे त्या बाई मै आपल्याला महिलेचा जन्म मिळालेला आहे तर आपण एका महिलासारखं राहून स्वतःला पाटील म्हणतोय स्वतःला वाघीण म्हणते तर तुला एका वाघिणीला काय गरज पडली कोणाच्या आधाराची वाघिनीनं वाघिणीसारखं जगावं आणि वाघिणीसारखाच प्रश्न निर्माण करावं याचे घाणेडे प्रश्न निर्माण करून आणि विनाकारण मराठा समाजामध्ये -समा संभ्रम निर्माण करू नये